Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Withdrawal. Withdrawalचा मराठीत अर्थ मागे घेणे, काढून घेणे, निघून जाणे, माघार, काढून घेतलेली गोष्ट, खात्यातून काढलेले पैसे, काढलेली रक्कम किंवा एखादी गोष्ट करायचे थांबण्याची कृती होत आहे. Withdrawalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The forces made a strategic withdrawal. दुसरा वाक्य आहे, I want to make a withdrawal from my savings account. तिसरा वाक्य आहे, Withdrawal is a classic symptom of depression. चौथा वाक्य आहे, He got withdrawal symptoms after giving up smoking. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.